आढावा बैठकात कामांचा उल्लेख किंवा कामांची माहिती ही कमी होते आणि आपल्या कार्यकर्त्यांची प्रशंसा, आपल्या कार्यकर्त्यांना होणारा त्रास हा जास्त डिस्कस केला जातो.
ती सरकारी यंत्रणेला वेठीस धरून तिकडे मॅडम बसलेल्या होत्या. जर मी सांगतो आढावा बैठक असेल ना, तर मॅडमने सगळ्यात पहिला म्हणजे तुमच्या सगळ्या पत्रकारांना तुम्हाला मध्ये घेऊन जायला पाहिजे होतं. आढावा बैठका एवढा चालू आहेत ना, म्हणजे गेले एक वर्ष झाले आपण पाहतोय रस्त्यात जेवढे खड्डे नाहीत ना त्यापेक्षा जास्त त्यांच्या आढावा बैठका झालेल्या आहेत. आणि त्या बैठकातून निष्प्रभ काय होलं? मला तर असं समजलं की मॅडम काहीच बोलल्या नाहीत. मॅडमनी त्या आढावा बैठकीमध्ये एक शब्द पण घेतला नाही. जे त्यांच्या जवळचे नातेवाईक आणि जे जवळचे लोक आहेत ना तेच तिकडे बोलत होते अधिकाऱ्यांशी.
अच्छा
अधिकाऱ्यांची जी हमरीतुमरी झाली ती त्यासाठी झालेली आहे अर्धी. जे करतो ना असं बंद दराड नाही करत, सरळ सगळ्या लोकांच्या समोर करतो.
अच्छा.
ब्लॅकलिस्ट करा, जे कोण असतील ना टेंडर त्यांना ब्लॅकलिस्ट करा. अशी कामं करायची ती केली जातात. यांचेच कार्यकर्ते चार मला फोन करून काल BJPवाले सांगत होते की फक्त आणि फक्त लिमिटेड लोकांना घेऊन बसल्या आणि हे काम याला द्या, हे काम नका देऊ, हा माणूस आहे, यांना यांचे जे काय महिन्याचे मिळाले पाहिजेत ते जर मिळत राहिले तर कुठल्याही फेरीवाल्यावर आणि कुठेही कारवाई होणार नाही. आज जी कारवाई होते ती फक्त आणि फक्त त्या सुडा. आज पण लोकांच्या मनातले आमदार hitendra thakur आहेत. आज पण लोकांना असं वाटतं की hitendra thakur खड्डे भरत नाही आहेत, त्यांचीच सरकार आहे, तेच आमदार आहेत, त्यांचीच महापालिका आहे, असं लोकांना आज पण वाटते. आणि हे जे काय चालू आहे ना गेले 35 वर्ष झाली आपांचं, ते नाव पुसण्यासाठी हे खड्डे भरले जायचे नाही. हिंदूंचं सरकार बोलताना गणपती खड्ड्यातून आले खड्ड्यातून गेले, नवरात्री खड्ड्यातून आल्या खड्ड्यातून गेल्या, दिवाळी आता खड्ड्यातच जाणार आहे, खड्डे अजून भरले जात नाही आहेत.
आमदार गरबा खेळत होते. नमस्कार. कालच्या दिवसामध्ये आपण एक बातमी केली होती. या बातमीमध्ये आपण एक व्हिडिओ दाखवला होता. हा व्हिडिओ होता जवळपास 7:15 ते 7:30 वेळेच्या आसपासचा, संध्याकाळचे 7:30 वाजलेले आणि त्यावेळेस वसईच्या आमदार आहेत sneha dube pandit, त्या या पालिकेच्या गेटमधून बाहेर पडत होत्या. त्यांची गाडी तिथे उपस्थित होती. प्रश्न हा होता की यावेळेस 7:30 वाजता 7:15 वाजता पालिका जवळपास 5, 5:30 जास्तीत जास्त 6 वेळेस च्या वाजता बंद होते, परंतु त्यानंतर अशी कोणती आढावा बैठक असते, कोणती अशी बैठक असते जी आमदारांना करायची असते? आपल्या कमेंट सेक्शनमध्ये अनेक लोकांनी यावर आम्हाला प्रश्नचिन्ह केलं की तुम्ही पाकिट घेऊन मॅनेज झालात का? पण त्यावर आता आम्हाला एकच उत्तर द्यायचं आहे की पाकिट घेऊन मॅनेज व्हायची याच्यामध्ये काही गरज नाही आहे, कारण जनतेला खरं काय ते सगळं दिसतंय. यामध्ये एक व्हिडिओ आमच्यासमोर आला, आम्ही तो दाखवला आणि कुठेतरी आमदारांच्या गाड्यांचाच आमच्याशी पाला पडतोय का असं एक प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलं आहे. कालच्या दिवसामध्ये जे काही घडलं त्याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आणि sneha dube pandit यांना वाटलं होतं की रात्रीच्या रात्री आढावा बैठक घ्या, कोणालाही ते कळणार नाही, परंतु या आढावा बैठकीच्या आत काय झालं याबाबत आता आपल्याला काही खुलासे मिळणार आहे, ज्याच्यामध्ये अशी चर्चाही रंगत आहे की सहाय्यक आयुक्त यांना जे आहे ते माफी मागायला लावण्यात आली. आपल्या कार्यकर्त्यांची माफी म्हणजे भाजपाच्या परिवर्तनाचा आणि सत्तेचा हा दुरुपयोग आहे की माज आहे हा आता कळत नाही आहे. एका बाजूला जे निवडणुका जवळ येत चालल्या आहेत त्यामुळे भाजपा फोटोद्वारे आपलं काम दाखवते, रस्त्यावर तर आपल्याला काही दिसत नाही आहे, परंतु दुसरीकडे जे आहे ते असं सांगितलं जातं की आम्ही रात्रभर आढावा बैठका घेतोय. मग आढावा बैठकांचा परिणाम काही येत नाही आहे, हा प्रश्न जेव्हा आम्ही विचारतो तेव्हा भाजपचे कार्यकर्ता की आपण म्हणू शकतो अंधभक्त हे सततचे सतत कमेंटमध्ये आपल्याला उलटा प्रश्न विचारतात की 35 वर्षात काय झालं. पुन्हा एकदा आम्ही सांगतो, 35 वर्षाचं रडगाणं गाणं बंद करा आणि आता काम करायला सुरुवात करा. आढावा बैठका खूप झाल्या, आता त्या आढावा बैठकांचं पुढे काय होतंय ते आपल्याला ह्याच्यासाठी कळत नाही आहे, कारण आढावा बैठकात कामांचा उल्लेख किंवा कामांची माहिती ही कमी होते आणि आपल्या कार्यकर्त्यांची प्रशंसा, आपल्या कार्यकर्त्यांना होणारा त्रास हा जास्त डिस्कस केला जातो. आढावा बैठक अशी आहे जिथे स्वतःच्या परिवाराचे सदस्य उपस्थित असतात, ज्यांची काही गरज तिथे नसते. हे टेंडरचे झोलझाल आहेत का, हे टेंडर पास करून घेतले जात आहेत का, या संपूर्ण गोष्टींची माहिती आता आपण बोलणार आहोत. भूपेश पाटील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी. भूपेशजी नमस्कार.
नमस्कार.
कालची आढावा बैठक झाली, व्हिडिओ आपण पण पाहिला असेल की रात्री 7:30 वाजताच्या सुमारास आमदार इथून बाहेर पडतात. आज अधिकाऱ्यांवर इतकं मोठं प्रेशर आलेलं आहे आमदारांचं की स्वतः अधिकारी वेळेवर काम करू शकत नाही आहेत. आढावा बैठकीत नेमका आढावा बैठक कामाचाच उल्लेख केला जातो का, कामाच्याच माहिती घेतल्या जातात का?
सगळ्यात पहिलं मी तुम्हाला विचारतो की तुम्हाला असं कोण बोललं की ती आढावा बैठक होती?
अच्छा, नाही आम्ही अंदाज लावला होता.
कारण जर ती आढावा बैठक असली असती ना तर मॅडमनी, आमदार मॅडमनी आपल्या रीलवाल्या त्यांनी पहिला रील बनवून टाकला असता की सगळ्या जनतेने यावं, सगळ्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या पक्षातल्या, आम्हाला नका बोलवू, आम्ही bahujan vikas aghadi चे कार्यकर्ते आहोत, पण त्यांच्या पक्षातले जे काही कार्यकर्ते त्यांचे होते ते सगळे बोलवले असते.
हां. बरोबर.
आलेले 15, 20, 25 कार्यकर्ते होते, त्या कार्यकर्त्यांना घेऊन मॅडम बसलेल्या, त्यांचे परिवारातले सदस्य होते, त्यांच्या ज्या वैयक्तिक समस्या आहेत, त्यांचे टेंडर जे आता रस्त्यावरती मोर्चे चालू आहेत सगळं आपण बघतोय, ते जे काय सगळे नवीन नवीन रस्ते जे काय बनवायचे आता कामं निघणार, ती कोणाला द्यायची, कशा प्रकारे द्यायची, याच्यासाठी सरकारी यंत्रणेला वेठीस धरून तिकडे मॅडम बसलेल्या होत्या.
अच्छा.
जर मी सांगतो आढावा बैठक असेल ना तर मॅडमने सगळ्यात पहिला म्हणजे तुमच्या सगळ्या पत्रकारांना तुम्हाला मध्ये घेऊन जायला पाहिजे होतं आणि तुम्हाला मध्ये नेऊन काय विषय चालू आहेत हे तुमच्यामार्फत जनतेला ते समजायला पाहिजे होते. चला ते सोडा हो, स्वतःनी तरी रील बनवून टाकायला पाहिजे होती, स्वतःनी पण रील बनवून नाही टाकली.
बरोबर.
स्वतःचे फक्त ठराविक कार्यकर्ते महत्त्वाचे, जे त्यांच्यासाठी महत्त्वाचे आहेत, त्यांना मध्ये घेऊन बसल्या, 8 तास 10 तास बैठका केल्या. अधिकारी, काही अधिकारी तर आजारी असतात, त्यांना दुपारचं जेवण पण मिळालं नाही अशी त्यांची हे होती, आणि त्यांच्या पैशातून त्यांच्या कार्यकर्त्यांना जेवणावळी तिकडे चालू आहे. आढावा बैठका एवढा चालू आहेत ना, म्हणजे गेले 1 वर्ष झाले आपण पाहतोय रस्त्यात जेवढे खड्डे नाहीत ना त्यापेक्षा जास्त त्यांच्या आढावा बैठका झालेल्या आहेत. आणि त्या बैठकातून निष्प्रभ काय होलं हे तुम्ही बघताच आहात. मी तर सांगतो मंत्रालयामध्ये 8-8 तास 10-10 तास कधी आढावा बैठक चालत नाही. मंत्रालयामध्ये कॅबिनेटच्या ज्या बैठका चालतात ना त्या पण 8 तास आणि 10 तास चालत नाही, आणि तिकडून महाराष्ट्राला जनतेला चांगले निर्णय होतात, याच्यातून तर काही निर्णय चांगले होताना दिसत नाहीत.
vasai virar आता चौथी मुंबई होणार आहे ना, त्याच्यामुळे कदाचित होत असेल.
हेच भाजपचे नाही, ते चांगलं आहे, साहेब बोललेत, CM साहेब बोललेत चौथी मुंबई वगैरे ते करतील, ते चांगलीच गोष्ट आहे, त्याचं स्वागत करू आपण.
हे BJP सरकार जेव्हा आदित्य ठाकरे वरुण सरदेसाईला घेऊन कॅबिनेटमध्ये बसत होते ना, तेव्हा त्यांनी टीका करून ते व्हिडिओ त्यांनी बाहेर काढलेले आणि वरुण सरदेसाईंना इकडे का बसवलं आहे, मला ते राजकारणात जायचं नाही, पण वरुण सरदेसाईला इकडे का बसवलेलं आहे कॅबिनेटच्या बैठकीमध्ये? जर ती आढावा बैठक असेल तर तिकडे त्यांच्या घरातले त्यांचे नातेवाईक, त्यांचे कोण सल्लागार आहेत, कोणी मंत्रालयातले आहेत, कोण महापालिकेतले आहेत, कोण त्यांचे रिटायर. मला तर असं समजलं की मॅडम काहीच बोलल्या नाहीत. मॅडमनी त्या आढावा बैठकीमध्ये एक शब्द पण घेतला नाही. जे त्यांच्या जवळचे नातेवाईक आणि जे जवळचे लोक आहेत ना, तेच तिकडे बोलत होते अधिकाऱ्यांशी.
अच्छा.
अधिकाऱ्यांची जी हमरीतुमरी झाली ती त्यासाठी झालेली आहे अर्धी. कारण कसं असते, आमदारांचा रिस्पेक्ट वेगळा असतो. आप्पा आमदार होते, दादा आमदार होते, 25, 30, 35 वर्ष तुम्ही पाहिलं असेल, कधी आप्पा इकडे येऊन महापालिकेमध्ये बसून हे असले फालतू कामं यांनी आमच्या आमदारांनी, आमच्या नेत्यांनी केलं नाही, याचा आम्हाला अभिमान आहे.
तुम्हाला एक विचारू इच्छिते, कालच्या बैठकीमध्ये, आढावा बैठक मी म्हणणार नाही, पण काल जी काही बैठक झाली त्याच्यामध्ये आपण कुठेतरी असं समोर आलेलं आहे की एका महिला अधिकाऱ्याला त्यांनी माफी मागायला लावली कार्यकर्ते.
हां, ते मी ऐकलं असं, खरं आहे काय खोटं आहे मला माहिती नाही आहे. आज महापालिकेत सुट्टी आहे, ॲक्च्युली मी त्यासाठी आलेलो आणि मला ते भेटून त्यांना विचारायचं होतं की काय आणि काही प्रॉब्लेम असतील ना अधिकाऱ्यांना तर नक्की त्यांच्यासोबत जनता, आणि मला असं वाटतं की तुम्ही पण त्या गोष्टीला वाचा फोडली पाहिजे आणि तुम्ही पण त्यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे.
पण एका बाजूला जे 15 ऑगस्टचा आप्पांचा पण एक व्हिडिओ व्हायरल झालेला की अनिल कुमारांना त्यांनी खडेबोल सुनावले होते.
हे बघा, आप्पांनी जे केलं ना सगळं तुम्ही सगळे होते ना, आप्पा जे हे वैशिष्ट्य आहे आमचं, आम्ही जे करतो ना असं बंद दराड नाही करत, सरळ सगळ्या लोकांच्या समोर करतो.
हो. अच्छा.
ब्लॅकलिस्ट करा, जे कोण असतील ना टेंडर त्यांना ब्लॅकलिस्ट करा. आरोप आमच्यावर केले जातात, बरोबर ना. आप्पांनी ओपन त्या दिवशी काय सांगितलं की ब्लॅकलिस्ट करून टाका, सांगितलं ना आप्पांनी. पालक आपलं हे होते, कमिशनर होते पवारसाहेब, बरोबर, ते काम करत नव्हते, ते काय करत होते ते बघितलं आणि म्हणून त्याच कुठे आहेत.
हो.
आप्पांनी त्याच्यावरती जी टीका केली ती योग्य होती, ते आज नंतर झालं ना प्रूफ, कारण ते फक्त इकडे बसून तेच करत होते. आता त्याच्यात कोण कोण सहभागी आहेत काय आहेत ते सगळी नावं पण आली आणि ते सगळं आलंच, त्याच्यामध्ये आपल्याला जायचं नाही. आपला विषय तेवढाच आहे, आपल्याला हेच करायचं आहे की हे जे अधिकारी आहेत या अधिकाऱ्यांना फक्त वेठीस धरलं जाते आणि याच्यातून स्वतःचं आणि स्वतःच्या कुटुंबासाठी कशी कामं करायची ती केली जातात. यांचेच कार्यकर्ते चार मला फोन करून काल BJPवाले सांगत होते की फक्त आणि फक्त लिमिटेड लोकांना घेऊन बसल्या आणि हे काम याला द्या, हे काम नका देऊ, हा माणूस त्याचा आहे, हा माणूस याचा आहे, हेच करत बसलेलं आहे, याच्या पलीकडे काहीच नव्हतं.
अच्छा. एक असा प्रश्न पण आहे की आता ह्या बैठकी ज्या होत आहेत हे कोणाच्या खर्चातून होत आहेत?
नाही, याच्या बैठकीमध्ये खर्च नसतो. कसं असते, आता बैठक जी महापालिकेमध्ये होते तर महापालिकेमध्ये ज्या बैठकी होतात त्या बैठकीमध्ये ते जे सरकारी अधिकारी बसलेले आहेत त्या अधिकाऱ्यांचा वेळ हे वाया घालवतात. बाहेर आलेली आपली लोकं आहेत ती टाटकत बसलेली असतात. जर अगोदर बैठक घ्यायची होती तर तसं सांगितलं असतं तर लोकं इकडे आली नसती की चला आज मॅडम बसणार आहेत बैठकीला. आणि मी तर सांगतो की ओपन जनता दरबार घ्या ना, लोकांना त्यांच्या समस्या मॅडमच्या समोर मांडू द्या ना. आमदार आहेत ना तुम्ही, बनवतात ना रील, मग बनवा ना, लोकांच्या समस्याची रील बनवा.
कुठेतरी अधिकारी ते फ्रस्ट्रेटेड आहेत. म्हणजे आता कालच्या दिवस काही काही दिवसांपूर्वी एक व्हिडिओ पण होता की अधिकारी कशा प्रकारे फेरीवाल्यांच्या गाड्या वगैरे उचलून फेकतात. म्हणजे कारवाईचं कुठेतरी इतकं प्रेशर आहे. हे प्रेशर कशामुळे? कारण आता जे प्रशासन आहे हे एका बाजूला बोलतात की हे लोक की आमच्या हातात प्रशासन नाही आहे, दुसऱ्या बाजूला सततच्या कारवाईचे आदेश पण दिले जातात. मग हा जो अधिकाऱ्यांना आज फ्रस्ट्रेट करून करून जे काम करून घेतलं जात आहे, हे काय आहे? निवडणुकीच्या तोंडावर हे सगळं चाललंय.
हे जे सगळे आमदार आहेत यांचेच ठरलेले आहेत, यांना जे हप्ते मिळतात त्याच्यावर कारवाई होत नाही, यांना जिकडे हप्ते मिळत नाहीत तिकडे कारवाई होतात. काही अधिकारी यांच्या पेरोलवर आहेत असे काम करतात, काही अधिकारी आपलं जे काम आहे नित्यनियमाने केलं पाहिजे ते काम करतात. जे अधिकारी काम करत नाहीत यांच्या मर्जीने त्यांच्यावरती जे काल तुम्ही बोलले ना हमरी तुमरी झाली आहे, ती त्या हिशोबाने झालेली आहे, ती त्या हिशोबाने झालेली आहे, बाकी काही विषय नाही आहे. यांना यांचे जे काय महिन्याचे मिळाले पाहिजेत ते जर मिळत राहिले तर कुठल्याही फेरीवाल्यावर आणि कुठेही कारवाई होणार नाही. आज जी कारवाई होते ती फक्त आणि फक्त त्या सुडाच्या राजकारणातूनच त्यांचं जे काय महिन्याचं बांधल्याचं आहे ते एकदा बांधून झालं, एकदा सेट झालं, विषय संपून जाणार आहेत ते सगळे.
शेवटचा प्रश्न घेईन की आता जे काही सहाय्यक आयुक्तांसोबत जे काही घडलेलं आहे त्याच्यावर कुठेतरी म्हणजे आता सूत्र आपण तर म्हणतोय पण चर्चा रंगतायत, तर त्याच्यावर काय थोडंसं अजून प्रकाश टाकाल की काय झालं?
नाही, ती माहिती घेतली जाईल आणि त्यावरती मग आमचे नेते हे करतील, पुढे काय करायचं काय नाही ते आमचे नेते हे करतील त्यावरती.
कारण आज महिला अधिकारी पण जर सुरक्षित नसतील तर मग काय उपयोग आहे?
नाही, बरोबर आहे. आता आमदार पण महिला आहेत, आम्ही त्यांना ताई बोलतो, आपल्या सगळ्यांच्या लाडक्या ताई आहेत, पण त्या त्या संघर्ष करण्यात तर हे आहेत, पण त्या तशा काम करताना आणि त्या लोकांना त्याचा फायदा होईल ते तर दिसत नाही आहे, ते दिसणं गरजेचं आहे.
हो, संघर्ष करणार. कुठेतरी रस्त्यांचं टेंडर हे आपल्या लोकांना मिळावं म्हणून रस्त्यांची कामं होत नाही आहेत का? म्हणजे ही टेंडर जेव्हा जोपर्यंत त्यांच्या माणसांना मिळणार नाही रस्ते असेच असणार.
कसं आहे माहिती का, टेंडरचा विषय झालाच. आज पण लोकांच्या मनातले आमदार hitendra thakur आहेत. आज पण लोकांना असं वाटतं की hitendra thakur खड्डे भरत नाही आहेत, त्यांचीच सरकार आहे, तेच आमदार आहेत, त्यांचीच महापालिका आहे, असं लोकांना आज पण वाटते. आणि हे जे काय चालू आहे ना, गेले 35 वर्ष झाली आप्पांचं ते नाव पुसण्यासाठी हे खड्डे भरले जायचे नाही.
अच्छा.
आता तुम्हाला दुसरं सांगतो, यांनी मॅरेथॉन बैठका लावलेल्या आहेत.
हो,
मॅरेथॉन का रद्द केली? आप्पांनी चालू केलेली मॅरेथॉन यांनी रद्द का केली? शालेय कलाक्रीडा स्थगित नाही केलेली आहे, रद्द केलेली आहे.
स्थगित केली आहे म्हणतात, स्थगित केली आहे म्हणतात.
मॅडम तुम्ही योग्य माहिती घ्या, मी सांगतो तुम्हाला. 15 डिसेंबर आपल्याला तारीख होती, स्लॉट असतो, आंतरराष्ट्रीय ती स्पर्धा आहे, ती आपल्या गल्लीतली स्पर्धा नाही आहे, त्याच्यासाठी देशभरातून खेळाडू येतात. आज आपले सगळे स्पर्धक, आपले सगळे खेळाडू आज सर्व पूर्ण नर्वस झालेले आहेत. एक एक वर्ष, दोन दोन वर्ष अगोदरपासून लोक प्रॅक्टिस चालू करत आहेत. म्हणजे मी यावर्षी नाही धावू शकत, मी पुढच्या वर्षी धावेन, म्हणून मी यावर्षीपासून प्रॅक्टिस चालू केलेली आहे की मी यावर्षी नाही सहभाग घेणार, पण मी पुढच्या वर्षी 42 किलोमीटर पूर्ण करणार.
मी पुढच्या वर्षी जाऊ शकतो.
त्या लोकांनी तो सहभाग घेतलेला आहे. कलाक्रीडा, शालेय कलाक्रीडा, नगरपालिका नगरपरिषद असताना आप्पांनी शालेय कलाक्रीडा चालू केलेल्या, त्या कलाक्रीडा पण रद्द होत आहेत असं मी ऐकलं आहे. दिवाळी पहाट म्हणजे आपले आपले सगळे सण, आपला धर्म, आपली संस्कृती, हे जे काय आप्पांनी जे काय गेल्या 35 वर्षामध्ये सगळं काय दिलेलं आहे ना, तर आप्पांचं नाव कसं आहे ना, तुम्ही तुमची लाईन मोठी करा, तुमची लाईन मोठी करायला आमचं काही विरोध नाही आहे.
पण बीजेपी तर हिंदुत्वाचंच.
तुमची लाईन मोठी करत असताना दुसऱ्याची लाईन खोडायचा प्रयत्न करू नका, त्याच्यात आम जनतेला त्रास होतोय. हे जे यांनी लावलं आहे ना, दिवाळी पहाट कॅन्सल करा, शालेय कला क्रीडा स्पर्धा, म्हणजे त्या मुलांना कुठे काय स्कोप नाही, हे मॅरेथॉन कॅन्सल करा, खड्डे बुजवायचे नाही.
अच्छा,
आज पण लोकांना वाटते ना 35 वर्ष 35 वर्ष आपाच आहेत. हिंदूंचं सरकार बोलताना गणपती खड्ड्यातून आले खड्ड्यातून गेले, नवरात्री खड्ड्यातून आल्या खड्ड्यातून गेल्या, दिवाळी आता खड्ड्यातच जाणार आहे, खड्डे अजून भरले जात नाही आहेत.
आमदार गरबा खेळत होते.
आमदार येऊन बसतात, दिवसा येतात, रात्रीचे येतात, आढावा बैठका घेतात, असं आता लोकं सांगतात. आता लोकं तर बोलायला लागली तर तुम्हाला आमच्यापेक्षा असं तुम्हाला माहिती आहे, बरोबर का नाही? कळेल आता पुढे काय ते.
धन्यवाद सर. कालची बातमी बनवण्याचं एक मात्र कारण होतं, ते म्हणजे जेव्हा मागच्याच्या मागच्या काही गुरुवारी आम्ही इथे आलो होतो आणि एक व्यक्ती होता नानासाहेब कोळेकर. खरं तर हा मुलगा खूप आंदोलनं करत असतो. आम्ही कालही त्याचं माहिती दिली होती. त्याच्या डोक्याला इतकी पट्टी असताना, इतका मार लागलेला असताना त्याला 4 तास बाहेर बसवलं जातं. आणि कालच्या बैठकीमध्ये आम्ही त्याला पुन्हा एकदा सांगतो, आढावा बैठक म्हणणार नाही, कालच्या बैठकीमध्ये जेव्हा विषय निघाले तेव्हा महिला अधिकारी ज्या आहेत, एक महिला अधिकारी आहेत, त्यांच्यासोबत अरेरावी करण्यात आली आणि त्यांना हे सांगण्यात आलं की कार्यकर्त्यांची माफी मागा. म्हणजे कितपत आता हे राजकारण गेलेलं आहे आणि भाजपला खरंच परिवर्तन आणि सत्तेचा दुरुपयोग करता करता माझंच चढलं आहे का, हा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतोय. एका बाजूला रात्री अपरात्री आढावा बैठका घ्यायच्या, त्याच्यामध्ये आपल्याच कार्यकर्त्यांना बोलवायचं नाही, पत्रकारांनी त्यावर प्रश्न विचारला की त्यांच्यावर टीका करायची, त्यांची अब्रू नुकसानी करायची. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये भाजपचा फक्त पत्रकारांनाच नाही तर इतर जे विरोधक आहेत त्यांना दाबायचा प्रयत्न सुरू आहे. vasai विरारमध्ये जी काही परिस्थिती सुरू आहे, एका महिला आमदार समोर असताना अधिकाऱ्याची अशी हमरीतुमरी होताना अपमान होणं हे कितपत योग्य आहे? आणि या संपूर्ण घटनेनंतर आता जे अधिकारीच महिला आमदारांसमोर सुरक्षित नसतील तर vasai विरारमध्ये गुन्हेगारी प्रवृत्ती वाढणार आणि त्याच्यामध्ये काही गैर नाही आहे, कारण महिला आमदार ज्या आहेत संघर्ष कन्या आहेत. मॅडम कदाचित विसरले आहेत की अधिकारी पण खूप संघर्ष करूनच अधिकारी झाले आहेत आणि आज आम्ही इथे उपस्थित आहोत, हे खूप संघर्ष करूनच आलेलो आहोत. त्यामुळे फक्त गरबा खेळणं सोडून द्या मॅडम, खड्डे भरा, कारण माता आली गेली, अनेक मूर्त्या खंडितही झाल्या. तुम्ही गरबा खेळण्यात व्यस्त होता, तुम्ही आरत्या करण्यात व्यस्त होता. हिंदुत्व फक्त रील काढून गरबा आणि आरत्या करण्यात नाही आहे, तर आपल्या देवांचं संरक्षण करण्यातही आहे. आणि जनता येऊन तुमच्या घरापर्यंत येऊन तुम्हाला प्रश्न विचारेल, त्याचा आधी रील बनवून याची उत्तरं द्या. धन्यवाद.